तर नमस्कार, कसं काय भाऊ? तर मी आहे निखिल आणि आज आपण जाणार आहोत रोवायला. गावाकडचा रोवणा आहे. आधुनिक पारंपरिक धान शेती आम्ही करतो, तर ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, प्रामुख्याने आपल्या विदर्भात भात शेतीचा म्हणजे धान शेतीचा उपयोग होतो, म्हणजे इकडे धान शेती पिकते. तर संपूर्ण धान शेतीचा जे पेरणीपासून ते लागवडीपर्यंत तुम्हाला हा व्लॉगमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर सर्वप्रथम जे आपण धान पेरणीसाठी उपयुक्त असं म्हणजे बियाणे लावतो, त्याची सुरुवात जून 15-20 पासून झालेली आहे. तेव्हा आम्ही पडे टाकलो होतो, त्याचा पण मी व्हिडिओ हा व्हिडिओमध्ये घेऊन घेईन आणि ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि जे आता आपण करणार आहोत त्या पर्याला उपडून त्याचे पेंढ्या वगैरे बांधून फेकून त्याला आपण रोवणार आहोत, चिखल वगैरे करून. तर तो सर्व जो व्हिडिओ आहे त्या एकाच व्हिडिओमध्ये मी घेणार आहे.
आमचा परा असा आहे, दाखव बाई असे खदत आहे.
धंदा करते का? व्हिडिओ करत आहे तो.
मित्रांनो, हा संपूर्ण व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा.